नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आज तुळजापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील आहेत. धैर्यशील पाटील मागील 15, 20, 25 वर्षापासून तुळजापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. पूर्वीपासून शरद पवारांचे खंदे समर्थक अशी त्यांचा त्यांचा परिचय आहे या जिल्ह्यामध्ये. आणि त्यानंतर जयंतराव पाटील पाटील प्रदेशाध्यक्ष यांचे देखील ते अत्यंत विश्वासू आहेत. तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं या तालुक्याची काय परिस्थिती आहे, महाविकास आघाडीला जय पराजय कोणत्या पारड्यात कसा जाणार आहे, याविषयी ते आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करणार आहेत. पुढचे 7 ते 8 मिनिट धैर्यशील पाटील तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील मतदाराशी म्हणा किंवा हे आपलं यूट्यूब चॅनल जे पाहणारे रसिक प्रेक्षक आहेत त्यांच्याशी बोलणार आहेत. मी सर्वप्रथम धैर्यशील पाटील आपलं या चॅनलच्या रूपानं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला विनंती आहे की आपण तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये धाराशिव तालुक्यातली 72 गावं आणि तुळजापूर तालुक्यातली 108 गावं याच्यामध्ये आज काय परिस्थिती आहे, काय महाविकास आघाडीची स्थिती आहे?
आज महाविकास आघाडीची अशी परिस्थिती आहे की तुळजापूर तालुक्यामध्ये आज शेतकरी अत्यंत नाराज असून सत्ताची असलेली आमदार यांच्यावर आज विमाचा फार मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना विम्यापासून 2020पासून आजपर्यंत वंचित राहिलेला आहे. दुष्काळ, तुळजापूर तालुका ही दुष्काळग्रस्तामध्ये नाव आलेलं नाही. लोहारा आला, तिकडं भूमपरांडा आला, परंतु तुळजापूर तालुका आलेला नाही. आज शेतकऱ्याच्या मालाला कुठल्याही भाव नाही. आज शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आज जे काय महाराष्ट्रामध्ये घडत आहे बदला, आज महाविकास आघाडीला जे काय वातावरण अगदी चांगलं निर्माण झालेलं आहे, त्याची कारणं आहेत तुळजापूर तालुक्यातील जी काही शेतकऱ्यावरचे अन्याय, भावाचा प्रश्न. आज तुळजापूर शहरामध्ये तीर्थक्षेत्र विकासाच्या नावाखाली पुजारी मंडळ ज्यांनी काय आयुष्यभर त्यांचे वडिलोपार्जित जे काय व्यवसाय त्याच्यावर गंडांतर आलेलं आहे. आज जे काही तुळजापूरमधले व्यापारी आहेत त्यांच्यावर गंडांतर आलेलं आहे. म्हणजे तुळजापूर शहरापासून ते ग्रामीण शेतकरी वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, महिला वर्ग असेल, मागासवर्गीय वर्ग असेल, मुस्लिम वर्ग असेल, हे सर्व महाविकास आघाडीच्या सगळे ठामपणे उभे आहेत. मी आज तुम्हाला ठामपणे सांगतो आणि ह्या विधानसभेचा तुम्हाला निकाल लागल्यानंतरही निदर्शनात येईल.